मांडीवर मांडी लावून मी बसू शकत नाही आणि म्हणून
तर उघड्या डोळ्याने मी पाहू शकत नाही. मी त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसू शकत नाही.
नाही साहेब, तुमचा विश्वास नाही, मी राजीनामा देतो, मी असं करतो. अरे मी बोललो जाऊ देव, तुम्ही ठेवा.
पालकमंत्री पदाचा राजीनामा सुपूर्द करतोय, तो आपण स्वीकार करावा. जर कार्यकर्त्यांवर होत असतील तर उघड्या डोळ्याने मी पाहू शकत नाही. मी त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसू शकत नाही. मी त्या कॅबिनेटमध्ये नाही बसू शकत त्यांच्याबरोबर. त्यामुळे कारण मी हे पाहतोय, मी उघड्या डोळ्याने पाहतोय, हे अत्याचार पाहतोय. माझ्या पालकमंत्री पदाचा मी आपल्याकडे राजीनामा सुपूर्द करतोय, तो आपण स्वीकार करावा.
पण आज पण तुम्हाला सांगतो मी, ह्या महाराष्ट्रातून दोन गोष्टी पुसू जाऊ शकत नाहीत. एक म्हणजे उद्धव साहेबांनी केलेलं मुख्यमंत्री म्हणून असलेलं काम, आणि दुसरं म्हणजे तुमच्या माथेवर गद्दार, बापचोर, पक्षचोर लिहिलेला तो शिक्का आहे, तो कोणी पुसू शकत नाही. गेल्या 5-6 वर्षामध्येच मी त्यांना एवढं रडताना पाहिलेलं आहे. हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, किती उदाहरणं द्यायची. मला वाटतं उल्हासनगरमध्ये एक तरुण नगरसेवक की नगरसेवक व्हायचं होतं त्याला, धीरज म्हणून मुलगा होता, त्या धीरज ठाकूर, तुम्हाला आठवत असेल, आपल्या युवासेनेत होता. खासदारकीसाठी कल्याणमध्ये त्यांनी खूप मेहनत घेतली, जीव की प्राण पूर्णपणे दिवस रात्र मेहनत करून मला वाटतं तिथे आता जायला लागले त्यांना, पण त्यांनी तिथे मेहनत घेतली, सगळं काही केलं. आणि मी त्यांना सांगितलं होतं, हे स्वतः पालकमंत्री MSIDC खाता यांच्याकडे सगळं सगळं काही बघत होते. मी बोललो हो, एक कोऑप्ट आपण त्याला दिली पाहिजे त्या धीरजला, चांगलं काम करत होता, ॲटलीस्ट माझ्या डोळ्यासमोर तरी चांगलं काम केलं होतं, त्याला कोऑप देऊया, चांगलं एक काम करणारा मुलगा आहे, तरुण मुलगा आहे, पुढे येईल. जे रडारड सुरू केलेली आहे मातोश्रीमध्ये की नाही साहेब तुमचा विश्वास नाही, मी राजीनामा देतो, मी असं करतो. अरे मी बोललो जाऊ देव, तुम्ही ठेवा ते कॉप तुमचं, तुम्हाला लख लागो. तसंच अजून एक मला वाटतं इकडचे आता जे मला हल्ली शिव्या देत असतात, आपल्यात काही वर्षापूर्वी आले होते, त्यांना तिकीट द्यायचं होतं, शहरातलं तिकीट त्यांना द्यायचं होतं. उद्धव साहेबांनी ठरवलं चला त्यांना तिकीट देऊया. मी पाहिलं एकदा उद्धव साहेबांसमोर हे पण रडतात ते पण रडतात, एकामेकांना शिवीगाळ, परत रडारड. अहो एवढंच काय, कल्याणमध्ये तर ते नाटक सगळं केलं होतं ना, मांडीवर मांडी लावून मी बसू शकत नाही आणि म्हणून अरे बापरे, मी बोललो काय प्रकार आहे, काय प्रकार आहे. आणि 20 मे 2022च्या दिवशी पण वर्षा बंगल्यामध्ये पण येऊन उद्धव साहेबांसमोर असेच रडले होते की मला तुम्ही ह्या ह्याच्यातून वाचवा, मला भाजपा आत टाकेल, मला जेलमध्ये टाकेल, आता जेलमध्ये जाण्याचं वय नाही, अमुक नाही तमुक नाही. बरोबर एक महिन्यात ते गेले भाजपामध्ये, पक्ष चोरण्याचा आपला पूर्ण प्रयत्न केला आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून आज अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे.